नमस्कार काका, सध्या या ठिकाणी जालन्यात लोकसभेचं इलेक्शन आहे आणि या ठिकाणी kalyan kale असतील, रावसाहेब पाटील दानवे असतील, mangesh sabale असतील या ठिकाणी उभे आहेत. तुम्हाला काय वाटतं, या लोकसभेला कोण निवडून आलं पाहिजे?
आम्हाला वाटतं आम्हाला दानवे दादा आले पाहिजे.
दानवे दादा निवडून कोण आले पाहिजे?
काहून आमच्या गावचं कार्य करते त्यानं, आमच्या जालना जिल्ह्यामध्ये भरपूर काम करेल त्यानं, भरपूर काम केले त्यानं.
भरपूर कामं केले, अजून काय कामं केले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला काय नाही, टाकी पाणी भेटलं, सगळं काही अन्न धान्य भेटले. आम्हाला रावसाहेब दानवे आलाच पाहिजे अशी आमची लोकांची इच्छा आहे,
रावसाहेब पाटील दानवे निवडून आले पाहिजे अशी तुमची इच्छा आहे.
इच्छा आहे माझी.
त्यानंतर तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी जालन्याचा खासदार यावेळेस कोण होऊ शकतं?
जालन्याचा खासदार आमच्या हिशोबानं नवीन चेहऱ्याला बहुमत मिळालं पाहिजे.
नवीन चेहरा कोणता? या ठिकाणी kalyan kale उभे आहेत, mangesh sabale उभे आहेत, अजून अनेक उमेदवार उभे आहेत.
kalyan kale आले तरी चालन, mangesh sabale आले तरी चालन. आणि यांनी गावचे पाण्याचे प्रश्न, जनतेचे घरकुलं हो, कोणतेही कामं हो, शासकीय योजना राबवल्या पाहिजे,
ते दानवे सर भरपूर काम करेल आमच्या गावात.
राबवल्या पाहिजेत, म्हणजे जनतेची कामं केली पाहिजेत. त्यामुळे तुम्हाला नवीन चेहरा हवा आहे.
नवीन चेहरा आवश्यक आहे.
नाही
रावसाहेब पाटील दानवे का नाही?
नाही, ते चालतच नाही ना, कारण दानवेनं पहिले घाण केली, हे बी दानवे घाण करण्याची काय गॅरंटी.
ते चालत नाही, हां, त्यामुळे तुम्हाला वाटतं की नवीन चेहरा हवा आहे.
नवीन चेहरा आवश्यक आहे.
या ठिकाणी mangesh sabale उभे आहेत, मंगेश साबळेबद्दल काय वाटतं?
ते सुद्धा चालन, फक्त कामं त्यांनी जनतेची करायला पाहिजेत.
सर्वसामान्य जनतेची कामं झाली पाहिजे.
पंतप्रधान आवश्यक आहे, पंतप्रधानाची त्यात काही चूक नाही, पण खालचे नेते लोकांनी कामं चांगली करायला पाहिजे.
तुम्हाला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी हवे, पण मग पंतप्रधान म्हणून जर तुम्हाला नरेंद्र मोदी हवे असेल तर मग या ठिकाणी रावसाहेब दानवे तुम्हाला का नको?
हवे. का नको तर त्यांनी कामच करेल नाही.
नाही,
काम केलेलं नाहीये,
नाही,
खरं काम करेल इमानदारी.
त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी रावसाहेब दानवे नको आहे.
नकोय.